कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये, कुठल्याही प्रकारचे सरसकट दाखले दिले जाऊ नये. मराठा समाजाला राजकीय मागासलेपण नाही.
थोडं ताईंनी मन मोठं ठेवावं. मराठे ओबीसी तर आलेलेच आहेत, थोडंफार राहिले तर त्याच्या बाबतीत त्यांनी विरोध करू नये.
आता ओबीसीच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी सरकारने जी सब कमिटी स्थापन केली आहे त्यांची सन्माननीय मंत्री बावनकुळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीला स्वतः भुजबळ साहेब उपस्थित होते, याला संजय राठोड उपस्थित होते, आमचे अतुल सावे उपस्थित होते, दत्ता भरणे उपस्थित होते आणि गुलाबराव उपस्थित होते आणि विविध विभागाचे सचिव देखील होते, अधिकारी देखील होते. यामध्ये विस्तृत आमची चर्चा झाली. ओबीसींच्या हिताच्या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे जागृतपणे निर्णय घेत आलेले आहेत आणि भविष्यातही घेतील. कुठेही दुर्लक्ष होऊ दिलं जाणार नाही अशा प्रकारची अत्यंत विस्तृत चर्चा झाली. या चर्चेमध्ये, या मीटिंगमध्ये ओबीसींना जो विविध जाती, ओबीसी मध्ये अनेक जाती आहेत, जवळ साडेतीनशे जाती आहेत, या विविध जातींना मिळणारे विविध लाभ, याच्यामध्ये त्यांना मिळणारे योजना, याच्यासाठी त्यांना मिळणारा निधी, याच्यावरही चर्चा झाली. याच्यामध्ये कुठेही त्यांच्यावर अन्याय होऊ दिला जाणार नाही अशा प्रकारचे पावलं उचलण्यासंदर्भात चर्चा झाली. मीटिंग पहिलीच होती. पुढच्या मीटिंगमध्ये याच्या संदर्भामध्ये कोणते विषय आणखी घेतले पाहिजे, निधी निधीच्या कशा मागण्या केल्या पाहिजे आणि निधीमध्ये कुठेही अन्याय झाला नाही पाहिजे याच्याबद्दलची जागृत जागृती या कमिटीने ठेवावी, सदैव त्याच्याबद्दल आपलं मत मांडावं अशा संदर्भामधला निर्णय झाला. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये गेले अनेक दशकं हा विषय चालू आहे आणि या विषयामध्ये साहजिक आहे की याच्यामध्ये ओबीसी समाजाच्या नेत्यांचं जे मत आहे ते मत तसंच असणार आहे, कारण कोणत्याही ऑलरेडी सामाजिक मागासलेल्या वर्गामध्ये आणखी आपण आरक्षणामध्ये लोक घेण्यासाठी सहजतः त्याचं स्वागत होत नाही. पण तरी ओबीसी समाजाने मोठं मन दाखवून कुणबीच्या नोंदीच्या संदर्भामध्ये ज्या ऑलरेडी आहेत त्याच्याबद्दल आमचं कुठलंही मत नाही, पण कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये, कुठल्याही प्रकारचे सरसकट दाखले दिले जाऊ नये आणि आतापर्यंत जे दाखले दिले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी, त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये पडताळणी करावी अशा प्रकारची ठाम भूमिका देखील आम्ही घेतलेली आहे. यामुळे ओबीसी समाज हा मूळतः सामाजिक मागासलेपण भोगतोय, त्यामुळे ओबीसी समाज खरं तर राजकीय दृष्ट्या सुद्धा मागासलेला आहे.
मराठा समाजाला राजकीय मागासलेपण नाही, समृद्ध राजकीयदृष्ट्या मराठा समाज आहे आणि अशा वेळी ओबीसी समाजाच्या राजकीय हक्कांवर सुद्धा गदा घेणार नाही. या संदर्भामुळे त्यांना कुठलेही बोगस सर्टिफिकेट दिले जाऊ नये याबद्दल मात्र ठाम निर्णय आम्ही घेतलेला आहे. बाकी कोणताही समाज आर्थिक मागासलेला असेल, कोणताही समाज शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असेल, त्यात मराठा समाज प्राधान्याने असेल, त्याच्याबद्दलच्या त्यांच्या शैक्षणिक आणि त्यांच्या नोकऱ्यांमधल्या आरक्षणाबद्दल कधीही विरोध आम्ही केलेला नाही. पण नक्कीच सर्टिफिकेट जे आहे ते सरसकट देण्याबद्दल आमची भूमिका ठाम आहे. असे सरसकट सर्टिफिकेट दिले जाऊ नये. आता जी आर तर काढलेला आहे, दुसऱ्या उपसमितीने जी मराठा समाजाच्या आरक्षणाचा विचार करते त्यांनी हैदराबाद गॅजेट विषयीचा जी आर काढलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आता हैदराबाद गॅजेटचा विषय आल्यानंतर आता लमानी समाज, बंजारा समाज म्हणतोय की आमच्या पण त्याच्यामध्ये एस टीच्या नोंदी त्याही द्यावा, तर आता त्यालाही समर्थन देणं क्रमप्राप्त आहे, कारण आपण एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय देऊ शकत नाही. त्याच्या संदर्भात आता वरिष्ठ निर्णय घेतील किंवा सामाजिक न्याय विभागाचे जे निर्णय आहे किंवा जे संविधानिक चौकट आहे त्याच्यापासूनच हे सगळे निर्णय घेतले जावे अशा प्रकारची भूमिका आम्ही सर्व नेत्यांनी त्याच्यामध्ये मांडली.
नाही, करा ना चौकशी. आम्ही जर चुकीच्या नोंदी असतील तर चौकशी करा, पण ताईला आम्हाला विनंती सांगायची, त्या या जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री त्या जिल्ह्यातल्या आहेत, थोडं ताईंनी मन मोठं ठेवावं. मराठी ओबीसी तर आलेलेच आहेत, थोडंफार राहिले तर त्याच्या बाबतीत त्यांनी विरोध करू नये. आम्ही बाग मागवी त्यांचा एक प्रश्न ऐकला की ओबीसी कुणबीचे बोगले दा बोगस दाखले देत आहेत म्हणून. <clears throat> ताई सरकार तुमचं आहे, चौकशी करा, जे बो बोगस असतील ते तुम्ही रद्द करा, परंतु असं एकही बोगस प्रमाणपत्र कुणी अधिकारी देणार नाही आणि आमचा माणूस सुद्धा घेणार नाही. कारण चुकीचं कुणी काही केलं तर त्याच्यावर लगेच कारवाई होते. हा जमाना सगळा सोशल मीडिया मीडियाचा, इंटरनेटचा आहे, त्यामुळे काही चुकीचं नाही. त्यामुळे त्यांनी ताईंनी जरा थोडं मराठाच्या बाब समाजाच्या बाबतीत वेळोवेळी थोडीशी वेगळी भूमिका घेतायत, तर त्यांनी त्या भूमिकेत बदल करावा आणि मराठा समाजाला ओबीसीतलं आरक्षण मिळत असताना विरोध करू नये, हे आमची एक त्या जिल्ह्याच्या भगिनी आहेत म्हणून त्यांना विनंती.